बघा, वर्ग सातचं गणित चॅप्टर तिसरा आहे, मसावी लसावी, H C F and L C M. सराव संच दहावा आहे. आणि हे बघा, जरी सातवीचं चॅप्टर असलं, सातवीसाठी इम्पॉर्टंट आहे, तेवढंच जे स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथूनच तुम्ही लक्ष द्या, कारण लसावी मसावी कसा काढतात ते तुमच्या कामाचं आहे, स्पेशल शिकवायची आवश्यकता पडणार नाही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी. तर पहिलं आपल्याला संख्याबद्दल ज्ञान दिलेलं आहे, थोडंफार नॉलेज दिलेलं आहे याच्यामध्ये, ते बघायचं आहे आपल्याला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक करत जा, म्हणजे जेणेकरून कसं की व्हिडिओ बनवण्यात अजून इंटरेस्ट येते. चला तर वळूया आपल्या विषयाकडं, मूळ संख्या, प्राईम नंबर. आता मूळ संख्या, प्राईम नंबर कशाला म्हणतात? ज्या संख्येला एक व स्वतः तीच संख्या या दोन संख्यांना भाग जाते तिला काय म्हणतो? मूळ संख्या असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल दोन, एक नाही हा, सर्वात लहान मूळ संख्या दोन आहे, लक्ष असू द्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात हे नंबर आहे. मग आता दोनचे अवयव पडले तर काय पडते? एक आणि दोन, म्हणजे दोन न एकला आणि दोन नच भागते. तीनला सुद्धा एकला आणि तीनलाच जाते. चारला एक नाही जाते, दोन नाही जाते, तीन नाही जाते, सॉरी चार न जाते. पाचला एक ना आणि पाचला जाते. सहाला एक, दोन, तीन, सहा, सातला एक ना आणि सात न जाते. आता इथं बघा, जसं लक्षात येईल, दोन, तीन, पाच, सात. बघा, दोन जी संख्या आहे त्याला एक ना आणि दोन नच, म्हणजे स्वतः तो अंक आणि एक. तीनला आहे तसा स्वतः तो अंक आणि एक, पाचलाही स्वतः तो अंक आणि एक, सातलाही स्वतः तोच अंक आणि एक. अशा ज्या संख्या आहेत त्यांना आपण मूळ संख्या, प्राईम नंबर असं म्हणतो. चला मुद्दा झाला क्लिअर. नेक्स्ट नंबरचं घेऊ आपण, सहमूळ संख्या, क्रोपाईम को प्राईम नंबर्स. आता सहमूळ संख्या कशाला म्हणतो आपण? ज्यांचा सामायिक विभाजक फक्त एक आहे, सामायिक विभाजक फक्त एक आहे, one as a common factor. आता बघा, जसं दोन आणि तीन घेतली, दोनला एक ना आणि दोन नच भाग जातो, तीनला सुद्धा एक ना आणि तीन न भाग जातो. परंतु यांचा जो कॉमन फॅक्टर आहे, सामायिक विभाजक आहे, हा किती आलेला आहे? वन, एक. One as a common factor, सामायिक विभाजक फक्त एक. अशा ज्या संख्या आहेत त्यांना सहमूळ संख्या, को प्राईम नंबर्स असं म्हणतो आपण. हम्म, किंवा आता एक उदाहरण घेतो मी, समजा चार आणि सहा घेतले. आता फोर आणि सिक्स घेतले तर फोरचे जर आपण फॅक्टर काढले, फोरचे जर विभाजक काढले तर काय येईल? वन टू फोर. सिक्सचे वन टू थ्री सिक्स. आता याच्यामध्ये कॉमन फॅक्टर कोणते कोणते झाले बघा, इथं टू टू झाला, वन वन झाला. म्हणून अशी जी जोडी आहे ही सहमूळ संख्या नाही आहे, को प्राईम नंबर्स नाही आहे. आपली अट काय आहे की सामायिक विभाजक फक्त आणि फक्त काय पाहिजे? एकच पाहिजे. जसं इथं मी एक एक्झाम्पल तुम्हाला दिलं, त्या संख्यांना, त्या नंबर्सना आपण सहमूळ संख्या, को प्राईम नंबर्स असं म्हणतो. हा मुद्दा लक्षात असला पाहिजे. त्याच्यानंतर बघा थर्ड नंबरचा पॉईंट आहे आपला जोडमूळ संख्या, ट्विन प्राईम नंबर्स. आता जोडमूळ ट्विन प्राईम नंबर्स कशाला म्हणतात? दोन मूळ संख्यामधील फरक किती पाहिजे? दोन. ज्या मूळ संख्या, ज्या प्राईम नंबर्स आहेत त्यांच्यामधला फरक हा फक्त आपल्याला दोनचा पाहिजे. If the difference between two co-prime numbers is two, त्यांनाच आपण जोडमूळ संख्या, ट्विन प्राईम नंबर्स असं म्हणू. फॉर एक्झाम्पल थ्री फाईव्ह, तीनही मूळ आहे, पाचही मूळ आहे, यांच्यामधला फरक बघा, पाचमधून तीन गेले किती राहिले? दोन. म्हणजे डिफरन्स कितीचा आहे? टूचा आहे. त्याच्यानंतर five seven, seven minus five किती राहिले? टू. बघा हे झाले तुमचे प्राईम नंबर, हे सुद्धा तुमचे प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या, परंतु त्यांच्यामधला जो डिफरन्स आहे तो फरक किती आला? दोन. मग अशा ज्या संख्या आहे, असे जे नंबर आहे, अशा ज्या जोड्या तयार होतात यांना आपण काय म्हणतो? जोडमूळ संख्या, ट्विन प्राईम नंबर्स असं म्हणतो. तर याच्यावरच आधारित एक्झरसाइज आहे, एक्झरसाइज बघू आपण. बघा प्रॅक्टिस सेट आहे सराव संच दहावा. जी संख्या मूळ नाही आणि संयुक्त नाही अशी संख्या कोणती? Which number is neither a prime nor a composite number.
पहिला क्वेश्चन आहे, जी संख्या मूळ नाही आणि संयुक्त नाही अशी संख्या कोणती? Which number is neither a prime nor a composite number. आता संयुक्त संख्या म्हणजे कसं? नॅचरल नंबर नैसर्गिक संख्या शून्यापासून शून्यापासून सुरुवात होते, सॉरी नैसर्गिक संख्येची एकपासून सुरुवात होते, एक दोन तीन ते इनफायनाईट, बरोबर आहे. मग आता संयुक्त संख्या कंपोजिट नंबर म्हणजे काय की याच्यामध्ये फक्त मूळ संख्यांचा समावेश होत नाही. ह्याच्या नॅचरल नंबर आणि मूळ संख्या सोडून म्हणजे जसं दोन तीन गेले, पाच गेले, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस यांना आपण काय म्हणू? संयुक्त संख्या म्हणू. हम्म मग आता याचं म्हणणं काय आहे की जी संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त नाही अशी संख्या कोणती? जी मूळ पण नाही आणि संयुक्तही नाही, कारण ती संख्या म्हणजे आहे एक. एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, प्राईम नंबर पण नाही आहे आणि कंपोझाईट नंबर पण नाही आहे. त्याचं आन्सर आहे, त्याचं उत्तर आहे एक. त्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखा. Which of the following are pairs of coprimes. आता सहमूळ कोप्राईम्स आपण शिकलो, ज्यांचा फॅक्टर कॉमन म्हणजे सामायिक विभाजक किती पाहिजे आपल्याला? फक्त एक पाहिजे. आता पहिली जर जोडी घेतली आठ, एक दोन चार आठ चौदा, एक दोन सात चौदा. हां, दुसरी चार पाच आहे, चारचं एक दोन चार, पाचचं एक पाच. तिसरी सतरा एकोणवीस, सतरा एक सतरा एकोणवीस एक एकोणवीस. आणि चौथा आहे सत्तावीस पंधरा, सत्तावीसचे फॅक्टर विभाजक एक तीन नऊ सत्तावीस, पंधराचे एक तीन पाच पंधरा. आता इथं बघा, फॅक्टर कॉमन सामायिक विभाजक किती पाहिजे? एक पाहिजे, मग फक्त एक. आता इथं काय झालेलं आहे, पहिल्या एक्झाम्पलमध्ये एक तर आहेच, परंतु दोन सुद्धा कॉमन आहे म्हणून हे नाही आहे. याच्यामध्ये बघा फक्त ओनली वन वन कॉमन आहे म्हणजे हे आहे. इथं सुद्धा एकच कॉमन आहे म्हणजे हे सुद्धा आहे. आणि चौथ्यामध्ये बघा एक तर आहेच परंतु तीन पण कॉमन आहे म्हणून चौथे नाही आहे. मग याच्यामधल्या पुढील जोड्यापैकी समूळ संख्यांच्या जोड्या कुठल्या आहे तर दुसरी आणि तिसरी. त्याचं कारण काय, यांचा जो कॉमन फॅक्टर आहे, सामायिक विभाजक आहे, यांचा एकच आहे, याच्या व्यतिरिक्त यांचा नाही, म्हणून ह्या जोड्या ज्या आहेत ह्या आपल्या कुठल्या जोड्या आहेत, समूळ संख्यांच्या जोड्या आहे, कोप्राईम्स नंबरचे पेअर आहे, सेकंड अँड थर्ड. तिसरा क्वेश्चन बघा, पंचवीस ते शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी करा, त्या किती आहेत ते लिहा. List the prime numbers from twenty five to hundred and say how many they are. तर बघा एक दोन तीन चार एकोणतीस एकतीस सदोतीस एकेचाळीस सॉरी त्रेचाळीस इथं राहिलेलं होतं त्याच्यामधलं फोर्टी थ्री सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव. टोटल किती आहे त्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. टोटल किती आहे? सिक्स्टीन. लक्षात ठेवायचं, पंचवीस ते शंभरपर्यंत सोळा मूळ संख्या येत आहेत त्या याप्रमाणे, कारण या सर्व संख्यांना एक आणि स्वतः तीच संख्या यानेच भाग जातो, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या संख्येने जात नाही. त्याचे दोनच विभाजक असते, एक स्वतः एक अंक म्हणजे वन आणि दुसरी ती स्वतः संख्या. जसं एकोणतीस म्हटलं तर बघा ट्वेंटी नाईनला एक ना आणि एकोणतीसनंच जाईल, एकतीसला एक ना आणि एकतीसनंच जाईल, एकाहत्तरही जरी घेतलं तुम्ही एक ना आणि एकाहत्तरनंच जाईल, सत्त्याण्णव घेतले तरी एक ना आणि सत्त्याण्णवनंच जाईल. म्हणून ह्या काय झाल्या, याच्यामधल्या मूळ संख्या झाल्या, प्राईम नंबर झाले. बघा चौथा क्वेश्चन आहे, एकावन्न ते शंभर म-, शंभर पर्यंतच्या सर्व जोडमूळ संख्या लिहा. Write all the twin prime numbers from fifty one to hundred. आता याच्यामध्ये जोडमूळ संख्या बघा दोनच जोड्या आहे, एकोणसाठ एकसष्ट आणि एकाहत्तर व त्र्याहत्तर, तेच एकोणसाठ अँड सिक्स्टी वन आणि दुसरी जोडी एकाहत्तर अँड सेवन्टी थ्री. त्यानंतर एक ते पन्नासमधील सहमूळ संख्यांच्या पाच जोड्या लिहा. Write five pairs of coprime numbers from one to fifty. आपल्याला माहीत आहे की ज्यांचा विभाजक हा कॉमन एक असायला पाहिजे. दोन तीन तीन चार, पाच सात, सात नऊ, अकरा तेरा, अशा पद्धतीचे आपण एक ते पन्नासपर्यंत खूप काढू शकतो. बरोबर आहे. ज्यांचा विभाजक हा एक असायला पाहिजे. जसं यांचा दोनचा तीनचा एक आहे, तीनचा चारचा कॉमन एकच येते, पाचचा सातचा कॉमन एक येते, सातचा नऊचा कॉमन एक येते, अकरा तेराचा कॉमन एक येते. अशा पद्धतीचं करायचं. बघा, दोन घेतला तर एक दोन, तीन घेतला एक तीन, कॉमन काय आला एक म्हणून घेतली. आता हे एक समजून सांगतो, सात एक सात, नऊ एक तीन नऊ, परंतु कॉमन काय याच्यामध्ये एक आहे. हां, अशा पद्धतीनं आपण घेतलं. त्यानंतर बघा लास्ट क्वेश्चन आहे, मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? Which are the even prime number. आता मूळ संख्या सुरुवात कुठून होते? दोनपासून. दोन, तीन, पाच, सात अशा पद्धतीनं. तर जी सम आहे, समसंख्या म्हणजे ज्याला आपण इव्हन नंबर असं म्हणतो. समसंख्या कशाला म्हणताय? ज्या संख्येला दोनने भाग दिला असता बाकी शून्य उरते, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो त्याला आपण समसंख्या म्हणतो. तर मग याच्यामध्ये फक्त दोनच अशी ही संख्या आहे जी मूळ पण आहे आणि सम पण आहे. हां, जे प्राईम नंबर पण आहे आणि इव्हन नंबर पण आहे. अशा पद्धतीनं आपलं हे संपलं.